Good morning friends, welcome back to my video. तर दिवाळी संपलेली आहे आणि अशा रीतीने आज आज आहे सोमवार. तारीख बघूया काय, आज सत्तावीस तारीख आहे. तर आजपासून आपण इंटरमिटंट फास्टिंग सुरू करूयात. खरं तर मला फक्त ताक पिऊन तर्ककल्प करायचा होता, बट काही कारणाने माझं मनच होत नाही आहे किंवा कंट्रोल होत नाही आहे. So at least intermittent fasting तरी करूया हा विचार मी करून आता चालू केलेला आहे. तर मी सकाळी सकाळी जाऊन काय काय घेऊन आले ते तुमच्यासोबत शेअर.
हा टोस्ट घेऊन आले मी. ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये थोडा मैदा आहे, पण इथं लिहिलं आहे ना, दोन रस्क खाल्ले तर त्र्याहत्तर कॅलरीज मिळतात. ओके, सो ब्रेकफास्टला मी आज चहा करणार आहे आणि हे रस्क खाईन दोन. Then coffee आणलेली आहे मी, कारण की पाऊस का पडतो आहे I don't know, पण पाऊस खूप पडतो आहे. पेपर आला होता, त्यालाही आत घेतला. सो <laughs> तिकडे गेले मी तारीख बघा, इथं पण होती तारीख twenty seven seventh October two thousand and fifteen twenty five. Sorry, माझ्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ. चला चहा बनवूया. आणि आज दुपारसाठी मी इकडे ब्राऊन राईस भिजवलेला आहे. तर मी ह्याचाच पुलाव करेन आणि शक्यतो डिनरला आणि लंचला दोन्हीला पण फक्त ब्राऊन राईसचा पुलाव खाईन. ओके, तर ह्याला वीस मिनटं तरी असं प्रायर भिजवून ठेवावं लागतं. सो
इकडे मी दूध तापवण्यासाठी ठेवत आहे. आमच्या इथे गोकुळचं दूध जास्त करून वापरलं जातं आणि त्याची क्वालिटी खरंच खूप छान असते. इथे डेअरीमध्ये सुद्धा मिळतं आणि ते खरं तर खूप चांगलं की कारण ते विदाऊट फॅट काढतात देतात, बट ते थोडं लांब आहे आणि मला जाणं नाही जमत. सो इकडे चहासुद्धा ठेवलेला आहे, इशूचा आणि माझा फेवरेट चहा. आणि आज मी वेलचीसुद्धा घालणार आहे थोडी. वेलची असलेला चहा मला फार आवडतो. वेलची संपवायची आहे मला, कारण त्याला अशी बुरशी आल्यागत होऊ लागले. Then भाजीवाली आली होती, तर चहा ठेवून मी भाजी आणायला गेले आणि भाजीवाली पण फार दिवसांनी आली होती, सो भाजी घेतली. आणि हे जे रस्क आणले होते ना, त्यांचा काय प्रॉब्लेम झालेला I don't know. Expiry फेब्रुवारीची होती, पण अशी जाळी सुटलेली त्याला, माझं डोकंच फिरलं, कारण इशूसाठी आणले होते मी खास. तिला फार आवडतं चहा टोस्ट खारी असं खायला, आणि तिला मी जर पाहिलं नसतं आणि खाल्लं असतं तिने तर मोठा प्रॉब्लेम झाला असता. बिचारी आजारी पण होती दोन दिवसांपूर्वी.
सो इकडे मी सकाळची कामं करून घेते आधी आणि नंतर जाऊन दुपारी रस्क ते चेंज करून आणेन असा विचार केला. इकडे मी चाकवतचा भात म्हणू शकता तुम्ही बनवायला घेतला. त्यामध्ये ब्राऊन ब्राऊन राईस घालणार आहे मी. सो कांद्यामध्ये थोडीशी आले लसूण पेस्ट आणि आपला कांदा लसूण मसाला घरचा, then मीठ आणि टोमॅटो घालून सगळं छान परतून घेतलं. त्यामध्ये आपली चाकवतची भाजी ॲड करायची, ती श्रिंक होते लगेच. आणि मग त्यामध्ये ब्राऊन राईस ॲड केला आणि असंच त्याला खूप वेळ लागतो शिजायला ब्राऊन राईसला, काय माहिती तो पाणी शोषूनच घेत नाही. <laughs> त्यामुळे मग इकडे राईस तयार आहे. मी जाऊन चेंज करून आले तो रसचा पुडा. ॲक्च्युली लोकल मार्ट म्हणजे चांगलं स्टारचं local mart and then also असं का तिथे नेहमी घडतं I don't know. प्रत्येकाच्या कंप्लेंट्स आहेत त्या बाबतीत. आता मी डोक्यात ठेवलं की तिथे जाणारच नाही पुन्हा. तर हा खाकरा आणला मी त्या पैशात. माझा फार वेळ गेला तिथे, कारण त्याच किंमतीमध्ये मला वस्तू घ्यायची होती रिटर्न, कारण त्यांनी पैसे देणार नाही म्हटलेत मला रिटर्न. सो तर हा खाकरा घेऊन आले मी. एका खाकऱ्याच्या पुड्यामध्ये एकशे तीस कॅलरीज, सॉरी तीनशे कॅलरीज आहेत. Then चहाची क्रेविंग संत्र्यावर निपटवली आणि लाईट गेली होती दिवसभर, सो सगळं फ्रीजचं पाणी खाली आलेलं, कारण फ्रीजमध्ये साचला आहे बर्फ खूप सारा. आता मी त्याला काढेन जरा वेळाने. आणि ह्या भाज्या धुवून ठेवल्या होत्या मी दुपारी असं वाळण्यासाठी थोड्याशा, कारण की मग तशाच ठेवल्या की त्या कुजतात, चिखल असतो त्यांना. वाळा तोड्यांचा आवाज जरा इग्नोर करा, कारण की आमची पिल्लू आहे मांडीवर, मी व्हॉइस ओव्हर करते. Then पाणी पिलं, पाणी भरपूर पिणं फार गरजेचं आहे, त्याशिवाय तुमचा वेट लॉस होत नाही. आणि then monk फ्रूटचं स्वीटनर घालून ही कॉफी केलेली आहे, म्हणजे यामध्ये जवळजवळ शंभरच कॅलरीज असतील, शंभरहूनही कमी, कारण काही दूध मी ग्लासभर नाही घेतलेलं. So I think fifty calories, around fifty, nothing else. ह्याच्यात दुधाशिवाय कुठल्याच कॅलरीज नाही आहेत. कॉफीमध्ये कॅलरी नसते आणि मॉन्क फ्रुटनरमध्ये पण झिरो कॅलरी आहे.
तर ही जी कॉफी मी बनवली आहे ना, तर ही मी मॉन्क फ्रूट स्वीटनर घालून बनवली आहे, ज्याच्यामध्ये असतात झिरो कॅलरीज. सो मी खूप हॅपी आहे. ॲक्च्युली मी चहा पिणार होते, चहासोबत खूप खूप काही काही खायचे हे विचार केले होते, बट बट स्वतःला कंट्रोल केलं. दुपारी पण ॲक्च्युली काय झालं की ज्यावेळेला जेवले मी, जेवणामध्ये मी दाखवलं होतं तुम्हाला, तर जी चाकवत असते ना तिची अख्खी पेंडी घालून मी ब्राऊन राईस केला होता. तो खाल्ला मी थोडा, त्यासोबत खाकरासुद्धा खाल्ला. खाकराची पण स्टोरी आहे ती तर मी सांगितलीच असेल. तर तो खाल्ला आणि मग नंतर काय झालं, मला अशी पुन्हा क्रेविंग होऊ लागलं, कारण धो धो पाऊस पडत होता यार. ह्या पावसामुळे क्रेविंग्स फार होत आहेत चहा पिण्याच्या. Then असं वाटलं चला चहा पिऊया आणि चहासोबत पुन्हा बिस्किट खाऊया असं वाटतं हो कि मन है ना, इसको कंट्रोल करना बहुत मुश्किल काम है. तो फिर मैंने किया, एक संतरी लिया, उसको खाया और मेरे इमोशंस को सेटल डाउन किया.
आफ्टर that इशूला झोपवलं. कॉफी ॲक्च्युली थंड होते. Then आत्ता पण मी चहाच पिणार होते खाली खाली, पण मला ना चहा केल्यावर एक म्हणजे आजकाल मी एकटीच चहा पिते ना, आहो आमचे नाही आहेत, आउट ऑफ टाऊन गेलेत. सो मग ते भांडी पडतात ना चहा केल्यावर, भांडी घासायचा फार कंटाळा येतो. तर म्हणून मग मी विचार केला चला कॉफीच करून पिऊया आज. तर मी कॉफी केलेली आहे. बोरिंग स्टोरी आहे ना. आणि मॉन्क फ्रूट स्वीटनर घातलाय. मुद्दा राहिला बाजूला, ह्याच्यामध्ये आहे मॉन्क फ्रूट स्वीटनर, ज्याच्यामध्ये आहे zero calories and zero insulin spike. Okay, so you can enjoy it while you are dieting. आता याची टेस्ट जराशी वेगळी लागते हं बरं.
पाऊस थोडा थांबला होता, पण याची काही गॅरंटी नाही की किती वेळ थांबेल आणि सूर्य अस्ताला चालला होता. सो छान वाटत होतं, होपफुली पडू नये. Then मी थोडंसं उद्यासाठी नाचणी, ब्राऊन राईस, उडदाची डाळ आणि मेथीदाणे भिजत घातले होते उद्या डोसे करण्यासाठी. याचे प्रमाण पाहिजे असेल ते कॉमेंट करा प्लीज. Then ते सगळं मी मिक्स करत होते, म्हणजे मिक्स म्हणजे बारीक करत होते. तितक्यात बर्फ साचला होता खूप फ्रीजरमध्ये, तो काढला आणि then सगळं वाटून घेतलं. आता ह्याला असंच गरम ठिकाणी ठेवायचं जेणेकरून सकाळपर्यंत मस्त राईज होतं ते. आता पाऊस पडतोय त्यामुळे हे कितपत राईज होईल I don't know, पण होतं. माझा अनुभव आहे, मी केलं आहे आधी पण, तर हे राईज होतं. आणि हे आरामात चार पाच दिवस जाईल. आता आराध्याची पण स्कूल चालू होईल. Then भाज्या ठेवल्या आणि अशा संपवला माझा दिवस.